बात करो, बात करो, बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी। हमारी मांगे जायज है, जायज है, जायज है। अरे जायज मांगे कर चलेंगे, कौन लड़ेगा, कौन लड़ेगा? हम लड़ेंगे, हम लड़ेंगे। मोदी सरकार की कामगार विरोधी नीतियों पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. सी I T U करे पुकार.
दादा, काय सांगाल? आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत आहात, काय आपला विषय होता?
आज आमची ऑल इंडिया संघटना मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हची एफ एम आर ई आहे. त्यांनी दिलेल्या मार्गदर्शननुसार पूर्ण देशभरातले दोन लाखाच्या वर मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आणि जळगाव जिल्ह्यातले एक हजारचे वर मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह एक दिवसीय जनरल स्ट्राईकमध्ये पार्टिसिपेट होत आहे. या संपाचं कारण असं म्हणजे की अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीला दहा केंद्रीय कामगार संघटनाच्या संयुक्त अधिवेशन झाला आणि त्या अधिवेशनमध्ये असं ठरवण्यात आलं की मोदी सरकारचे जे कामगार विरोधी धोरण आहे त्याच्या विरुद्ध एल्गार पुकारायला पाहिजे. त्यामुळे पहिले या हडतालची डेट वीस मे दोन हजार पंचवीसच्या रोजी ठेवलेली होती, पण जेव्हा भारत पाकमध्ये टेन्शन झाला, त्या टेन्शनला फक्त राष्ट्रहिताला पुढे ठेवून त्या संपाला संयुक्त कामगार संघटनांनी, संयुक्त कामगार मोर्चानी पंधरा मे रोजी आढावा घेतला आणि त्या संपाला, वीस मेच्या संपाला पुढे ढकलून आज नऊ जुलैला डेट डिसाईड केली आणि त्याप्रमाणे आज आम्ही मोर्चा आणि धरणे आंदोलन करत आहोत. या आंदोलनाद्वारे आमची प्रामुख्याने जी मागणी आहे मोदी सरकारकडे, या मोदी सरकारनी कामगारांना गु- गुलामगिरीमध्ये ल- ढकलण्याकरता आणि वेठीस धरण्याकरता उद्योग धार्जिने चार लेबर कोड्स बनवलेले आहेत. या चार लेबर कोड आणून कामगारांवरती येणाऱ्या दिवसामध्ये लिटरली गुलामी आणि देशोधडीला लावायचा त्यांनी प्रकार उचललेला आहे. आमची या संपाद्वारे मागणी आहे की सरकारनी का केंद्रीय सरकारनी या चार लेबर कोडला रद्द करावा. सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ॲक्ट, जे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह करता स्पेशल ॲक्ट बनवलेला गेला होता संघटनाच्या संघर्षानंतर, या देशामध्ये दोनच इंडस्ट्री करता स्पेशल ॲक्ट आहे. एक वर्किंग जर्नलिस्ट करता तेव्हाच्या पंतप्रधान नेहरूजींनी बनवलं होतं सेपरेट ॲक्ट उद्योग स्पेसिफिक आणि मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह करता सेल्स प्रमोशन करता सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ॲक्ट बनला आहे. तर सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ॲक्टचा पुनर्जीवन करा. त्यानंतर मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हच्या कामाचे स्वरूप निर्धारित करा, म्हणजे स्टॅच्युटरी वर्किंग रूल्स जे आहे त्याचं गठन करा. त्यासोबतच औषधी आणि औषधी उपकरणांवरती जे जी एस टी आहे, पाच ते घेऊन अठरा पर्सेंटपर्यंत जी एस टी आहे, ती जी एस टी रद्द करावी करायला पाहिजे. कारण औषधी जी आहे ते चॉईसचा विषय नाही आहे, मजबुरीमध्ये पेशंटला घ्यावी लागते, जनताला घ्यावी लागते. तर त्याच्यावरती जी एस टी लादून सरकार जनताच्या खिशातून अजून पैसे उकडायचा कार्यक्रम सरकारने केलेला आहे. ती जी एस टी रद्द करायला पाहिजे. त्यासोबतच जे नकली औषध विकले जात आहे या देशामध्ये, त्याच्यावरती, त्या मॅन्युफॅक्चरर्सवरती कडक कारवाई करायला पाहिजे. आणि मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह सोबतच डॉक्टरांच्या प्रायव्हसीमध्ये फार्मा इंडस्ट्रीने गॅजेट्स आणून, जे आयपॅड आणून, जे आयपॅडच्या थ्रू मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह डिटेल करतात डॉक्टरांकडे, त्या ॲपद्वारे त्यांच्या प्रायव्हसीमध्ये हनन होत आहे. ते ॲप जे आहे ते मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हच्या सर्व्हिलन्स करतातच, पण त्यासोबतच डॉक्टरांचा जे आहे लेंगिट्यूड आणि लॉंगिट्यूड ते सुद्धा कंपनीला, कारण थर्ड पार्टी कंट्रोल असतो, ते कंपनीला जात असतो डेटा, तर ते प्रायव्हसीमध्ये हनन करायला नको. आणि ऑनलाईन सेलिंग ऑफ मेडिसिन्स, आज देशामध्ये आजच्या पेपरमध्ये न्यूज आलेली आहे की पहलगाम हल्ल्यामध्ये आतंकवाद्यांनी सुद्धा ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या थ्रू जे आहे ते त्यांनी वस्तू त्यांनी मागवलेले होते आणि देशाच्या विरोधामध्ये त्यांनी यूज केले. आज ऑनलाईन सेलिंग ऑफ मेडिसिन्समध्ये सुद्धा जे प्रतिबंधित औषधी आहे, नार्कोटिक मेडिसिन्स आहे, त्याचं काहीही दिशानिर्देश न ठरता ते सर्रास विकले जात आहे. तो ऑनलाईन सेलिंग ऑफ मेडिसिन्स जे आहे ते बंद करायला पाहिजे. त्यासोबतच किमान वेतन जे आहे ते किमान वेतन सर्वांना तीस हजार मिळायला पाहिजे, सर्वांना जे आहे पेन्शन नऊ हजार मिळायला पाहिजे. यासारख्या मागण्यांकरता जे आहे आणि फार्मा इंडस्ट्री करता जे सेल्स रिलेटेड प्रेशर करताय फार्मा इंडस्ट्री, लोकांना ट्रान्सफर आणि टर्मिनेशन करताय सेल्स नाही झाला म्हणून, या सर्व मागण्यांकरता आज आम्ही एक दिवसाचा जनरल स्ट्राईकमध्ये सहभागी होत आहोत. या संपामध्ये मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह सोबत अतर कामगार संघटनामध्ये बँक एम्प्लॉईज असोसिएशन, विमा क्षेत्रातले union, B S N L, त्यानंतर पोर्ट, कोळसा आणि खाणी उद्योगातले कामगार हे सर्व या एक दिवसाच्या संपामध्ये सहभागी होत आहे. आम्ही या संपाद्वारे सरकारला कळवू इच्छितो की हे लेबर कोड जे आहे, हे जे बदल केलेले श्रम कानूनमध्ये, हे तुम्हाला मागे घ्यावा लागेल. तुम्हाला इलेक्शन जिंकले, तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही देशामध्ये काही बी जे आहे दादागिरी करणार आणि तानाशाही करणार, तर ते या देशातले कामगार जे आहे ते होऊ देणार नाही. आणि आम्ही लोकशाही मार्गाने, जे संवैधानिक मार्गाने हे संघर्ष जे आहे आम्ही करत राहू आणि मोदी सरकारला हे लेबर कोड रद्द करायला भाग पाडू, या संपाद्वारे आम्ही आव्हान करतो आणि सरकार.